वर्धा जिल्ह्यात राष्ट्रीय ओबीसी महासंघ, ओबीसी जनजागृती संघटन वर्धाच्या संयुक्त विद्यमानाने यशवंत महाविद्यालय, सेवाग्राम रोड, वर्धा येथे जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटक समीरभाऊ देशमुख, अध्यक्ष, यशवंत ग्रामीण शिक्षण संस्था. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मनोजभाऊ चांदूरकर, अध्यक्ष, जिल्हा काँग्रेस कमिटी उपस्थित होते. शेखर शेंडे, माजी नगराध्यक्ष, डॉक्टर सचिन पावडे, शरदराव वानखेडे, सहसचिव, ओबीसी महासंघ, सुषमाताई भट, राष्ट्रीय अध्यक्षा, राष्ट्रीय ओबीसी महिला महासंघ, जिजाताई राऊत, माजी जिल्हा परिषद सदस्या, बाळाभाऊ माऊसकर, कार्याध्यक्ष, ओबीसी सेल काँग्रेस, निर्गुणजी खैरकार, अध्यक्ष, सर्व कुणबी महासंघ, अजय भेंडे, ओबीसी जनजागृती संघटन प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, नागपूर.
राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय ओबीसी महिला महासंघ आणि आदरणीय अजयजी भेंडे सर, ओबीसी जनजागृती संघटन, आदरणीय रागिणीताई शेंडे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रीय ओबीसी महिला महासंघ, तसंच माझी मैत्रीण वर्षाताई शिंदे आहे, कोपुलवारताई आहे आणि इतर ढोबळेताई आहे, नागपूरवरून आलेल्या मंगलाताई देशमुख आहेत, साधनाताई आहे, श्वेता आहे आणि आपल्याला लाभलेले परीक्षक उज्ज्वलाताई लोहकरे आहेत. आजचा कार्यक्रम म्हणजे वक्तृत्व स्पर्धेचा राष्ट्रीय ओबीसी महिला महासंघ व ओबीसी जनजागृती संघटन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धा. आणि या वक्तृत्व स्पर्धेचा घाट घालण्याच्या मागचा काय उद्देश आहे तो मी मला थोडक्यात सांगते. मागल्या वर्षी आपण ही वक्तृत्व स्पर्धा याच हॉलमध्ये आयोजित केली होती. या वर्षी थोडा पाण्याने गोंधळ केला, म्हणजे अगदी ज्या वेळेला आपल्याला सुरू करायचं होतं 10-10:30लाच त्यांनी आपली टिपटिप सुरू केली आहे आणि थोडा वाढला आहे. त्यामुळे चला असूया, आपण कार्यक्रम तर घेणारच होतो, कारण आपले विद्यार्थी आलेले आहेत, परीक्षक आहेत, पाहुण्यांना थोडाफार वेळ होईल, चालेल आपल्याला. घेतली मशाल हाती आम्ही आमच्या उद्धाराची, घेतली मशाल आम्ही हाती आमच्या उद्धाराची, तळागाळातील आमच्या सर्व ओबीसी बांधवांसाठी, तळागाळातील आमच्या सर्व ओबीसी बांधवांसाठी एकजुटीने एक संघ राहूनी ही मशाल तेवत ठेवू, एकजुटीने एक संघ राहूनी ही मशाल तेवत ठेवू, अगदी शेवटच्या प्रत्येक ओबीसीला न्याय मिळवून देऊ, अगदी शेवटच्या प्रत्येक ओबीसीला न्याय मिळवून देऊ.
खरं तर ही वर्णव्यवस्था आणि कर्मव्यवस्था, त्या कर्मव्यवस्थेतून आणि वर्णव्यवस्थेतून निर्माण झालेली ही जातीय व्यवस्था म्हणजे मला असं वाटते त्या काळामध्ये हा आपल्याला लागलेला एक कलंक असावा, कारण जी जात.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.